मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आता महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात आता तीन हजार रुपये एकत्र येणार आहेत. बातमी सविस्तर पाहूयात, पण तुम्ही त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन आले असाल, पहिल्यांदाच चॅनल पाहत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. या योजनेत फेब्रुवारी महिना संपला तरीही अद्याप महिलांचे पैसे जमा झालेले नाही आहेत. त्यामुळे महिलांमध्ये निराशा झालेली आहे. दरम्यान आता दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र येणार आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये एकत्र दिले जाणार आहेत. दरम्यान मार्च महिन्यात महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याची चर्चा होती. अर्थसंकल्पानंतर महिलांसाठी एकवीसशे रुपये होण्याची घोषणाही आहे, मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात एकूण किती पैसे मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. लाडकी बहीण योजनेत अर्जांच्या पडताळणीनंतरच महिलांना पैसे देणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान ही पडताळणी पाच टप्प्यांमध्ये केली जाणार आहे. त्यातील काही अर्जांची पडताळणी झालेली आहे. यातून आतापर्यंत नऊ लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. एकूण पन्नास लाख महिलांचे अर्ज बाद केले जाण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारीचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही आहे. यामागे दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे महिलांच्या अर्जांची पडताळणी पूर्ण झालेली नाही आणि दुसरं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणींमुळे पैसे जमा न झाल्याचं सांगण्यात येत आहे. कारण मध्यंतरी एका कार्यक्रमात अजित पवारांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याच्या लागणाऱ्या निधीच्या चेकवरती साईन करून मी आलेलो आहे आणि आठ दिवसात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे हे जमा होतील. मात्र अद्याप महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. चारचाकी वाहनांमुळे राज्यातील दोन कोटी लाडक्या बहिणींचा लाभ थांबलाय. दरम्यान पुढील आठवड्यामध्ये चारचाकी वाहनांची पडताळणी होणार आहे असं अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणं अपेक्षित आहे. मात्र फेब्रुवारी संपला तरीसुद्धा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही. मात्र आपण जर बघितलं तर आता मार्च महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाणार आहे. तोपर्यंत चारचाकी वाहनं असलेल्या लाडक्या बहिणींची पडताळणीसुद्धा पूर्ण होणार आहे, ही माहिती सध्या तरी दिली जात आहे. त्यामुळं आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व बहिणींना पुढच्या आठवड्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्रित वितरित केले जाणार आहेत.